Dadar च्या शिवाजी पार्कवरच्या धुळीमुळे होणाऱ्या त्रासाचा मुद्दा ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. काम नाही तर मतदान नाही असा आक्रमक पवित्रा घेत शिवाजी पार्क परिसरातल्या रहिवाशांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा पवित्रा घेतलाय. या संदर्भात Dadar शिवाजी पार्क परिसरातल्या रहिवाशांशी संवाद साधलाय अल्पेश करकरे यांनी.
मी सध्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदान परिसरामध्ये आहे. लोकसभा निवडणुकीची राजकीय रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये आता Dadar येथील छत्रपती शिवाजी महाराज पार्कचे जे रहिवासी आहेत त्यांनी या निवडणुकीच्या अनुषंगाने एक वेगळीच भूमिका घेतलेली आहे. हीच भूमिका जाणून घेण्यासाठी मी सध्या शिवाजी महाराज पार्क मैदानाच्या कट्ट्यावर आहे. काका, आता मतदान काही दिवसांनी पार पडणार आहे, त्यामध्ये एक तुम्ही वेगळी भूमिका घेतलेली आहे, नो वर्क नो वोट. काय नक्की तुमचं म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे की शिवाजी पार्क मैदान हे आम्ही गेले कित्येक वर्ष धुळीने भरलेलं आहे, ते धूळमुक्त व्हावं एवढी आमची साधी प्रांजळ अपेक्षा आहे. सो ते धूळमुक्त करण्यासाठी आम्ही गेली नऊ वर्ष अथक प्रयत्न करतो आहे, पण आम्हाला त्याला यश आलेलं नाही आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, जी कोण मंडळी प्रचाराला येतील आम्हाला त्या निवडून यावेत ही आमची शुभेच्छा आहे, त्याबद्दल आमचं काही दुसरं मत नाही आहे. पण आमची इथली धूळ निघाली पाहिजे आणि जर धूळ निघणार नसेल तर आम्ही याकडे मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा सगळा परिसरातल्या लोकांनी निर्णय घेतलेला आहे.
सारखा प्रयत्न केल्यानंतर काहीतरी केल्यासारखं दाखवतात, म्हणजे मा- जगातली सगळ्यात मोठी महानगरपालिका असं म्हणता येईल, पण यांच्याकडे या मै- मैदानातली माती काढण्यासाठी फक्त एकच मशीन आणि एक छोटासा ट्रक एवढी व्यवस्था उपलब्ध आहे. ह्याच्यामध्ये नक्की हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो इच्छाशक्तीचा.
तुम्ही सकाळी या ठिकाणी राऊंड मारत असता, साधारण किती लोकांना याचा त्रास होतोय?
काय एजेड जे लोक आहेत त्यांना डेफिनेटली ब्रिदिंगचा त्रास होतो, कारण माती नाही म्हटलं तर आपण ब्रीद इन करतो आणि मग दम चालवणं. आता सुद्धा विचार केला, <coughs> हे बघा, असं जे खवखवणं आहे ते होतंय.
मतदान करताना म्हणजे तुम्ही विचार करणार आहात या समस्या तुम्हाला ज्या भेडसावत आहेत त्याचा?
ना आता तर सध्या एवढी पातळ माती टाकली ना, पाय पडतात, एवढी धूळ डोळ्यात उडते ना, हे सर्व राजकारणी लोकांनी ना या शिवाजी पार्कची वाट लावून टाकली.
शिवाजी पार्कची राजकीय मंडळींनी वाट लावून टाकली अशा प्रतिक्रिया रहिवासी देत आहेत. दादा, आता सगळेजण प्रचार करतायत, मात्र गेले नऊ वर्ष तुम्ही या समस्येला सामोरं जाताय. तुम्ही आता भूमिका घेतली आहे की समजा हे काम झालं नाही तर मतदान करणार नाही. साधारण किती फटका हा जे उमेदवार आहेत त्यांना पडू शकतो?
सी, कसं आहे की शिवाजी पार्क हा जो एरिया आहे हा डॉमिनेटेड लोकांचा in terms of overall Marathi लोक हे सगळे भरपूर आहेत आणि जागृत लोक आहेत. सो बेसिकली त्यांना समजलं पाहिजे, शिवाजी पार्क लोकांना माहिती आहे की किती इश्यूज आहे, तर तो फटका तो डेफिनेटलीच पडणार आहे. कारण का आम्ही सगळ्यांनी जे एक मत घेतलेलं, एक ठराव घेतलेला की काही झालं तरी माती काढल्याशिवाय वोट मिळणार नाही, हा तर फटका नक्कीच पडणार आहे.
कॅमेरामॅन अनुप रस्तोगीचा मी अल्पेश करकरे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.